पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथील आरजीकार मेडिकल कॉलेजच्या निवासी डॉक्टर तरुणीचा अमानुष बलात्कार करून तिची निघृण हत्या झाल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध म्हणून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी इंडियन मेडिकल असोसिएशन मेहकर, निमा डॉक्टर संघटना, होमिओपॅथी डॉक्टर, डेंटल डॉक्टर यासह मेहकर केमिस्ट लॅब एम आय संघटनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत या प्रकरणातील दोषींवर तात्काळ कार्यवाही करत त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्व संघटनांच्या वतीने सतरा ऑगस्ट सकाळी सहा वाजल्यापासून तर अठरा ऑगस्ट सकाळी सहा वाजेपर्यंत वैद्यकीय सेवा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ काल सतरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता स्थानिक विश्रामगृह येथून निषेध मोर्चा काढून उपविभागीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी शहरातील सर्व डॉक्टर व वैद्यकीय सेवेशी निगडीत संघटनांचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.